Hello friends, Damini lifestyle YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी बघा, मी बनवत आहे मटर आणि तुरीच्या डाळ सोल्यांचा पुलाव. मी घेतला आहे, सगळे खडे मसाले घेतले आहे, इलायची, कढीपत्ता, इलायची सगळं सगळं घेतलेलं आहे मी यामध्ये. ऑल टोटली मी मसाले घेतले आहे यामध्ये. त्यानंतर सांबार घेतल्यानंतर मी तांदूळ वगैरे छान असे वॉश करून घेतले आहे. त्यामध्ये सोले पण घेतले आहे तुरीचे आणि वटाणे जे मटर आहेत ते पण घेतले आहे. त्यानंतर आपण कांदा पण कापून घेतलेला आहे छान आणि मिरची पण. आता आपण यामध्ये कढई आपण हे ठेवलेलं आहे, कुकर ठेवलेला आहे गॅसवरती. आता इथे आपण ऑइल टाकलेलं आहे कुकरमध्ये. ऑइल टाकल्यानंतर आपण त्यामध्ये खडे मसाले घालूया आणि थोडासा गाजरही कापून घ्यायचा आहे छानसा. मी आता खडे खडे मसाले घालते आहे. बघू शकता तुम्ही, मी सगळे खडे मसाले ऑइलमध्ये टाकलेले आहे आणि कांदा पण टाकायचा आहे, कांदा आणि मिरची पण टाकायची आहे, छान होऊ द्यायची आहे. मी व्हाईट पुलाव बनवत आहे, त्यामुळे मी हळद यामध्ये ॲड करणार नाही. बघू शकता तुम्ही, त्यामध्ये आता सोले टाकायचे आहे ते परतल्यानंतर आणि लसूणची पेस्ट पण टाकलेली आहे मी आता. यामध्ये मी नमक वगैरे टाकलं आहे. छान असं फिरवून घ्यायचं आहे सोल्यांना. ज्यांनी कुणी आपल्या Damini lifestyle YouTube या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा. बघा, मी यामध्ये तांदूळ असे छान 10%पैकी 5% शिजवून घेत असते. म्हणजेच मी नंतर पुलावमध्ये पाणी ॲड करणार नाही कुकरमध्ये असताना, छान वाफेवरच होऊ देणार. त्यामुळे छान आता मी ते पण 10% पण 5% तांदूळ मी काढून घेतले आहे पूर्ण असे. 5%मधले म्हणजे 5%च मी त्याला छान होऊ दिले आहेत. बघूया, छान असा मस्त होत आहे. त्यानंतर हा सांबार आहे, थोडासा मी आता सध्याचा टाकून घेत आहे, नंतर मी पुन्हा टाकेल. बघा, खूप सुंदर असा दिसतंय आपला पुलाव. तुम्हाला वाटते त्या क्वांटिटीने तुम्हाला बनवायचं आहे, मी माझ्या क्वांटिटीने बनवलं आहे. आता मी कुकरचं झाकण लावून घेतलं आहे, त्यानंतर मी सिट्टी काढून ठेवली आहे. फक्त 5 मिनिट होऊ द्यायचं आहे त्याला. बघूया आपण आता झाला काय. आता छानसा असा शिजलेला आहे. आपण परतवून घेऊया आणि आपण छान रेडी करूया, आपल्या प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. ज्यांनी कुणी आपले Damini lifestyle YouTube channel subscribe नसेल केले त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बघूया, खूप सुंदर असा पुलाव बनवलेला आहे. तुम्ही पण सांगा कसा बनवला आहे, कमेंट करू शकता. हा आहे तुरीचे सोले आणि मटर पुलाव.
खूप असा सुंदर पुलाव आहे. त्यावरती आपण सर्व केल्यानंतर आपण त्यावरती थोडासा सांबार टाकूया. बघू शकता, तुम्हालाही सांबार घालायचं असेल वरून तर तुम्ही घालू शकता त्यामध्ये. ज्यांनी कुणी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा. Damini lifestyle YouTube या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. बघूया आपण, छानशी अशी रेसिपी आज आपण बनवलेली होती. अशा नवीन नवीन व्हिडिओज आणि नवीन नवीन रेसिपीज मी तुमच्यासमोर घेऊन येईल. आपण आता टेस्ट करूया. बघा, मी टेस्ट करते आहे. वाव, बघा खूप सुंदर असा पुलाव झालेला आहे. वाव. तुम्ही पण अशा कमेंट द्या, लाईक द्या, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.